समोर बघायला दादा.
सर, आज आपण आझाद मैदानामध्ये धडक मोर्चा केला, काय सांगाल, काय कारण आहे?
मुंबई भाडेकरू रहिवासी महासंघाच्या वतीनं 26 मार्चला आम्ही इथं आंदोलन करणार अशा पद्धतीच्या सूचना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, त्याच्यानंतर अजितदादा पवार आणि महाराष्ट्र शासनाच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांना यापूर्वीच आम्ही निवेदनं सादर केलेली आहेत. आणि त्या निवेदनात नमूद केलं की केंद्र सरकारनं सर्वांसाठी घरे 2022चं धोरण घोषित केलं, तर त्याची अंमलबजावणी मुंबई महानगरात होऊन जे लोक भाडेतत्वावर राहतात अशा लोकांना मालकीच्या हक्काचे घरं द्या, याबाबत धोरणात्मक पद्धतीचा एक शासन निर्णय निर्गमित करा, अशी आमची एक मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून इथलच्या बहुमताच्या सरकारकडे आहे.
तुमची मुख्य मागणी काय आहे आणि त्याचबरोबर जर आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर सरकारला काय इशारा द्याल?
मुख्य मागणी अशी आहे की आता एकीकडे केंद्र सरकार म्हणते सर्वांसाठी घरे 2022पर्यंत कोणी बेघर राहणार नाही. आज 2025 सुरू झालं आणि सर्वांसाठी घरे केंद्र सरकारचं जरी धोरण असलं तर राज्य सरकारनं त्याची अंमलबजावणी करावी.
माझं नाव कल्पना कांबळे आहे आणि 10 वर्ष झाले आम्ही भाड्याने राहत आहे आणि तो भाड्याने राहत असताना जो त्रास आहे त्या त्रासाने आम्ही त्रासाला कंटाळून आम्ही हे आंदोलन करण्याचं ठरवलं आहे. आणि मी नाही तर माझ्या कितीतरी बहिणी आहे जे इथे उपस्थितीत आहेत ते सुद्धा त्या परिस्थितीला सामोरे गेलेले आहेत. ज्या प्रत्येक वेळी घर बदलणं आणि प्रत्येक वेळी बोलतात ना की घर चेंज करणं प्रत्येक वर्षाला, त्याच्यानंतर जे भाडे वाढलेले आहेत ते भाडे देणं आणि काही लोकांना जॉब नाही आहे पण त्याच्यामधूनही खायला पैसे जेवढे लागत नाही तेवढे भाड्याला पैसे लागतात. ते ह्या सगळ्या परिस्थितीला कंटाळून असं प्रत्येक बहिणीला, इथे बसलेल्या प्रत्येक बहिणीला वाटतं आहे की आमचं स्वतःचं हक्काचं घर असावं. म्हणून आमची हीच एक विनंती आहे की आम्हाला एक स्वतःचं घर उपलब्ध करून द्यावं आणि यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
मुंबई भाडेकरू रहिवासी महासंघाचा. मुंबईमध्ये भाडेतत्वावर राहणाऱ्यांना हक्काचं घर मिळालंच पाहिजे. मुंबईमध्ये भाडेतत्वावर राहणाऱ्या लोकांना हक्काचं घर मिळालंच पाहिजे. मुंबईमध्ये भाडेतत्वावर राहणाऱ्या लोकांना हक्काचं घर मिळालंच पाहिजे.